त्यांना थांबव. हे एवढे ना जाऊ दे पटकन वर.
तर नमस्कार मंडळी, मी निलेश आणि तुम्ही पाहतात निलेश जाधव व्लॉग. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आलोय मी हरिहर फोर्टला. भरपूर थंडी आहे इकडे. मी रात्रीचाच नाईट ट्रेक केलेला, त्याच्यामुळे रात्री मला काही दाखवता आलं नाही. आपण डायरेक्ट फोर्टवर पोहोचल्यानंतर आपल्या व्हिडिओला सुरुवात केली आणि इकडे येऊन आम्ही मस्तपैकी सनराईजचा मस्त आस्वाद घेतलाय. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसूनच येईल. तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण वर चढताना हा ट्रेक दाखवू शकलो नाही, पण खाली उतरताना नक्की हा ट्रेक दाखवू. तर चला.
निर्गुणपाडा या गावामधून आमच्या ट्रेकची सुरुवात झाली. बॅटरीच्या लख्ख प्रकाशात आणि चांदण्याच्या निखळ उजाडात आम्ही ट्रेकला सुरुवात केली. पायथ्यापासूनच चढाईची थोडीशी मीडियम श्रेणी असल्यामुळे हा ट्रेक एवढा अवघड नव्हता.
तर मित्रांनो, आज आपण हरिहरचा ट्रेक सुरू केलाय आणि अर्धा ट्रेक संपलेला सुद्धा आहे. आता अंधार ट्रेक चालू केल्यामुळे एवढं काय तुम्हाला दाखवू शकलो नाही, पण खाली उतरताना नक्कीच त्या कातळात खोदलेल्या पायऱ्या दाखवेल. आपण हा ट्रेक
आणि तुम्ही मला बघू शकता, मी दिसतो काय दिसत नाही तर मला बघून घ्या.
बघून घ्या, गोरा गोरा चिकना पान आहे. तर आता आपण ट्रेकची सुरुवात निर्गुण पाडामधून केलेली. याचे दोन बेस विलेज आहेत, एक हर्षेवाडी आणि एक निर्गुणपाडा. या दोन बेस विलेजमधून आपण ट्रेक चालू करू शकतो. तर आता आपला ऑलमोस्ट मला तर वाटतोय फिफ्टी पर्सेंट ट्रेक कंप्लीट झालाय. फक्त आता पन्नास टक्के राहिलाय, तो आपण ह्याच अंधारात कंप्लीट करायचा आहे. खाली उतरताना काय असेल ते इथले मस्तपैकी सीन शूट करता येतील आपल्याला.
तुम्ही अंधार दाखवू शकता का ऑडियन्सला पुढून?
अंधार तर त्यांना दिसतोयच, विषय त्यात काय नाही.
जसं माझं आयुष्य अंधारात.
प्रसादचं आयुष्य अंधारात बघवलं नाही, त्याच्यामुळे त्याला सनराईज दाखवायचं ठरवलं आणि त्याच दिशेने आम्ही वाटचाल केली. सनराईज हा एवढा आकर्षक आणि विलोभनीय होता की त्याचे दृश्य पाहून डोळा आणि मन एकदम तृप्त झालं. या सनराईजचा आस्वाद घेतला आणि गड फिरण्याची एक नवीन ऊर्जा मनामध्ये निर्माण झाली.
तर बघा, माझ्या पाठीमागं मस्तपैकी सनराईज झालेला आहे आणि सगळे इकडे सनराईजचा आस्वाद घेत आहेत. मी पण मस्तपैकी आस्वाद घेतला. भरपूर थंडी होती, या थंडीमध्ये वर चढलो आणि बरोबर अर्धा ते पाव पाऊण तास या सन सनराईजची वाट बघत बसलेलो. आता मस्तपैकी त्या लास्टच्या पॉईंटवर येऊन पोचलोय.
सूर्याच्या सोनेरी किरणामुळे सभोवतीचा परिसर एकदम सोन्यासारखा पिवळा झाला होता आणि तेच विलोभनीय दृश्य सगळीकडे पाहायला भेटत होते. हरिहर किल्ला हा त्र्यंबकेश्वराच्या डोंगररांगेत असून याचा मुख्यतः वापर आजूबाजूच्या परिसरावर नजर ठेवण्यासाठी केला जायचा. या किल्ल्यावरून बराच असा प्रदेश निदर्शनास येतो. या किल्ल्याची स्थापना सोना किंवा यादव यांच्या वंशात झाली असावी, म्हणजेच नवव्या किंवा चौदाव्या शतकाच्या दरम्यान हा किल्ला बांधला असावा असा तर्क लावण्यात येतो.
तसं तर मित्रांनो मी एकटा फिरतो, पण आज मी एका ग्रुपसोबत आलेलो, त्याच्यामुळे जास्त ट्रॅव्हलचा व्हिडिओ टाकला नाही आहे. इझिली आपण हरिहर फोर्टला येऊन पोहोचू शकतो. कोणत्याही इंस्टाग्रामवर तुम्ही ग्रुपला जॉईन करून या फोर्टच्या बेस विलेजपर्यंत पोहोचू शकता. तोच ग्रुप तुम्हाला या हरिहर फोर्टवर घेऊन सुद्धा येतो, त्याच्यामुळं ते तुमच्यासाठी सोपं होतं. हा ट्रेक थोडासा अवघड आहे पण मजा येते.
या किल्ल्यावर आपल्याला पाण्याचा साठा मुबलक प्रमाणात पाहायला भेटतो. जिकडे पाहाल तिकडे छोटे छोटे पाण्याचे टाके, तलाव पाहायला भेटतात. तसेच या किल्ल्यावर आपल्याला धान्य कोठार सुद्धा पाहायला भेटतं. या वास्तूचा वापर धान्य सुरक्षित ठेवण्यासाठी केला जायचा असं म्हटलं जातं. इथे फक्त धान्य कोठार हे सुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. इतर वास्तू पाहायला गेलं तर त्याची अवस्था आता फार बिकट आहे. हरिहर किल्ला हा गिरिदुर्ग प्रकारातला असून महाराष्ट्र राज्यातील नाशिक या जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वराच्या पर्वतरांगामध्ये वसलेला आहे. हरिहर किल्ला हा समुद्रसपाटीपासून अकराशे वीस मीटर म्हणजेच तीन हजार सहाशे ऐंशी फूट इतका उंच आहे.
तर सॅटर्डे संडेला जर तुम्ही येत असाल तर चुकूनही येऊ नका, तुम्हाला अफाट अशी गर्दी पाहायला भेटेल. मी संडेला आलोय, मला पण अफाट अशी गर्दी पाहायला भेटते. तर पाठीमागचा तो शेवटचा टोक दिसतोय, त्या टोकावर सुद्धा बरेच लोक आहेत आणि या गडाच्या शेवटच्या पॉइंटला सुद्धा बरेच लोक आहेत. आणि याचमुळं गडावर सुद्धा थोडाफार बऱ्याच प्रमाणात कचरा आढळून येतोय. या कचऱ्याचं नियोजन जे येणारे पर्यटक आहे त्यांनी स्वतःहून लावलं पाहिजे असं मला तर वाटतं. पण काय करणार, एवढा सगळा कचरा उचलून नेणं शक्य नाहीये. मी जेवढा मला शक्य होईल तेवढा मी कचरा डस्टबिनमध्ये टाकेन.
या किल्ल्यावर तसा आपल्याला मुबलक प्रमाणात पाण्याचा साठा पाहायला भेटतोच, त्याचप्रमाणे इथे दोन मंदिरं सुद्धा पाहायला भेटतात. ते म्हणजे एक महादेवाचं मंदिर आणि दुसरं मारुतीरायाचं मंदिर. ही दोन मंदिरे आपल्याला या गडावर पाहायला भेटतात. ही मंदिरे सध्या सुस्थितीत नसल्यामुळे त्यांची अवस्था आता खूप खराब आहे. महादेवाचं आणि मारुतीरायाचं दर्शन घेऊन आम्ही पुढील वाटचालीस सुरुवात केली.
या गडाला टोटल दोन बेस विलेज आहेत, एक हर्षेवाडी, दुसरा निरगुडपाडा. निरगुडपाडामधून आपल्याला दोन ते अडीच तास या ट्रेकला लागू शकतात. तसेच हर्षेवाडीतून अर्धा ते पाऊण तासामध्ये हा ट्रेक आपण कंप्लीट करू शकतो. निरगुडपाड्यामधून थोडंसं जंगल ट्रेक करायला भेटतं. जर तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये हा ट्रेक करायचा असेल तर तुम्ही हर्षेवाडीतून या गडाला भेट देऊ शकता. त्यावेळी गोंडा घाटातून जाणाऱ्या व्यापार मार्गाच्या दृष्टीने हा किल्ला खूप महत्त्वाचा होता. व्यापारी मार्गावर नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर करत असल्यामुळे या किल्ल्यावर आपल्याला फारशा अशा वस्तू पाहायला भेटत नाहीत. या किल्ल्यावर पाण्याचा साठा मुबलक प्रमाणात असल्यामुळे पहारेकऱ्यांना कधी पाण्याची टंचाई भासली नसेल असं कळून येते.
तर मित्रांनो, या गडावर तुम्हाला पाण्याचा साठा भरपूर प्रमाणात आढळून येईल, कारण की इथे हा जरी गड टेहळणीसाठी याचा वापर केला जात असला तर यात येथे पाण्याचा मुबलक प्रमाणात साठा केला जातो. हे तर दिसून येते तुम्हाला. प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे तळे, पाण्याचे टाके दिसून येतात. तर या गडाचं मुख्य आकर्षण म्हणजे ते त्याच्या कातळात खोदलेल्या ऐंशी अंशातल्या पायऱ्या, त्या म्हणजे या गडाचं मुख्य आकर्षण आहे. या गडाला तसे तर दोन बेस विलेज आहे, एक हर्षवाडी आणि एक निरगुडपाडा. तर आम्ही काल रात्री निरगुडपाडामधून ट्रेकची सुरुवात केली. काल रात्री काही शूट करता आलं नाही, थोडंफार शूट करता आलं तेवढे तुम्ही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. सध्या तरी आम्ही आता हा गड पूर्णपणे फिरलाय. या गडावर फारसं असं पाहण्यासारखं काय काही नसल्यामुळं आम्ही आता हा गड उतरायला सुरुवात करतोय. आता या गडाचं मोस्ट ॲडव्हेंचर पार्ट म्हणजे त्या पायऱ्या, आणि त्याच पायऱ्या आता आपण खाली उतरणार आहे.
गड उतरण्यापूर्वी आम्ही आमची पूर्वतयारी करून घेतली. इथे ज्या प्रकारे माकडं थैमान घालतात त्या प्रकारे आम्हाला अशी बॅग लपवून घ्यावी लागली.
इकडं गडावर भरपूर माकडं त्रास देतात, त्याच्यामुळं आमच्या टीम मेंबरनी असे त्यांच्या कपड्यामध्ये बॅग लपवून घेतल्या जॅकेटमध्ये. ती एक चांगली गोष्ट आहे, कारण की इकडे वर चढताना बॅगेमधले माकडं बरेच आपले खायला शोधण्याच्या नादात बॅग वगैरे उघडतात. त्या त्या कारणास्तव आम्ही असे बॅग याच्या जर्किंगच्या आतमध्ये टाकून ठेवले. अशाचमुळं अपघात होण्याचे चान्सेस असतात या माकडांमुळे. त्याच्यामुळं आम्ही पहिली सेफ्टी फर्स्ट.
जसजशी सकाळ व्हायला लागलेली तसतशी या गडावर सुद्धा गर्दी भरपूर प्रमाणात वाढत होती. त्याचप्रमाणे वर चढणे आणि खाली उतरणे हे अवघड होत चाललं होतं. खालच्या लोकांना खाली थांबवून वरच्या लोकांना खाली पाठवावं लागत होतं. अशा प्रकारे खालीवर उतरण्याचा प्रवास चालू होता. यामुळेच आम्ही वेळेच्या आत गड उतरायचं ठरवलं आणि पटपट गड उतरू लागलो. पण तरी पण एवढी भयान गर्दी झाली होती की गड उतरणं थोडं अशक्यच होऊ लागलं होतं. या गर्दीतून आम्ही हळूहळू वाट काढत खाली निघालो होतो. खालच्या लोकांना खालीच थांबवून आम्ही वरचे लोक खाली उतरत होतो. अशा प्रकारे हळूहळू आम्ही आमची वाट उरकत खाली निघालो. ज्याप्रमाणे या गडाच्या पायऱ्या आहेत त्याप्रमाणे एका वेळीच एक व्यक्ती वर किंवा खाली उतरू शकतो. असा चित्तथरारक अनुभव जीवनात एकदा तरी अनुभवला पाहिजे. हे अनुभव आपल्याला आयुष्यात भरपूर काही शिकवून जातात. या गडाच्या पहिल्या पायरीपासून ते शेवटच्या पायरीपर्यंत हा गड अत्यंत अवघड श्रेणीमध्ये मोडला जातो. त्यामुळे आपला जीव मुठीत घेऊन या गडाची चढाई आणि उतरणी करणं आवश्यक आहे. या किल्ल्यावर एक जरी चुकीचं पाऊल पडलं तर ते आपल्या जीवाशी येऊ शकतं. त्यामुळे या किल्ल्यावर जाताना तुम्ही पुरेपूर माहिती आणि पुरेपूर काळजी घेऊन या किल्ल्याचा अनुभव घेतला पाहिजे.
तो अवघड थोडा अवघड वरचा पार्ट होता, तो सावकाश उतरलाय आम्ही आणि अजून बराच असा पार्ट राहिलेला आहे, तो पण जरा अवघडच आहे.
आमच्या गाईडने जी आम्हाला माहिती दिली होती त्या माहितीप्रमाणेच तसंच घडलं. इथे असलेले माकडे सकाळच्या उगवत्या सूर्यासोबत थैमान घालायला सुरुवात करतात आणि ते थैमान आम्हाला आमच्या डोळ्याने पाहता सुद्धा आलं. त्याच्यामुळं आम्ही आमच्या वेळेतच बॅगा लपवून गड हळूहळू खाली उतरू लागलो. या किल्ल्याचा शेवटचा टप्पा जसजसा संपत होता तसतसा जीवामध्ये जीव येत होता. शेवटी या किल्ल्याची भ्रमंती व्यवस्थितरित्या पूर्ण होत आली होती. त्याच्यामुळं मनामध्ये एक चांगला वेगळाच उत्साह आला होता. त्या उत्साहात मी हळूहळू खाली उतरत एक चेहऱ्यावर वेगळीच स्माईल घेऊन हा किल्ल्याची भ्रमंती कंप्लीट केली.
तर मित्रांनो, हा जो पाठचा पॅच दिसतोय तो कसा तरी व्यवस्थित उतरलाय. माकडाने बघितलंच असेल तुम्ही किती थैमान घातलाय, त्याच्यामुळे व्हिडिओ का काढला नाही, जस्ट पटपट खाली उतरलो. आणि हा आपला पाठचा व्ह्यू बघा, एक नंबर कडक खतरनाक व्ह्यू आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा उतरण्याचा व्हिडिओ होता. आणि इथे आम्ही रात्री, अं, रात्रीच ट्रेकिंगला आलेलो. दोन गावातून बेस्ट विलेज आहेत हे तुम्हाला तर माहीतच आहे. मी बऱ्याच बऱ्याच प्रकारे तुम्ही इथे पोहोचू शकता, एवढं काय अवघड नाही इकडे येणे. तर अशा प्रकारे मी आपला व्हिडिओ संपवतो. आणि हा फक्त चढाईचा पॅच तेवढा अवघड आहे, बाकीचा तुम्हाला ट्रेकिंगचा पॉईंट म्हणला तर सोपा जाईल, फक्त चढाईचा पॉईंट अवघड जाईल. अशारित्या तुम्ही या पॉईंटपासून थोडंसं जपून स्वतःची काळजी घेऊन हा ट्रेक कंप्लीट करा, तुम्हाला भरपूर चांगला अनुभव येईल. तर चला भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.